अख्खा महाराष्ट्र हादरला. डोळ्यात नव्हे हृदयात पाणी. संतोष देशमुखांचे सहा व्हिडिओ, चार फोटो. राक्षसाला सुद्धा लाज वाटावी अशी मारहाण संतोष देशमुख यांना केली. ही बातमी सांगताना डोळ्यातील पाण्याला मी सध्या तरी थांबवू शकत नाही. पहिला फोटो, जनावराप्रमाणे मारहाणीनंतर जयराम चाटे संतोष देशमुख यांची पॅन्ट काढतोय. त्याचवेळी दुसरा आरोपी महेश केदार हा त्या दृश्याची सेल्फी घेत हैवानासारखा हसतोय. दुसरा फोटो, अमानुष मारहाणीनंतर देशमुख अर्धमेले झाले तेव्हा प्रतीक घुले देशमुखांच्या छातीच्या दोन्ही बाजूला पाय टाकून चेहऱ्यावर लघवी करतोय. तिसरा फोटो, सुदर्शन घुले देशमुखांच्या शेजारी उभा राहून फोटो काढतो, त्यावेळी हैवानी आवेश चेहऱ्यावर दिसतोय. चौथा फोटो, मारेकरी जयराम चाटे देशमुखाच्या अंगावर शर्ट ओरबाडून काढतो, काढलेला शर्ट हातात धरून हसतो. व्हिडिओ पहिला, मारेकरी पाईप आणि वायरनं देशमुखांवर वार करतायत, लाताबुक्यांनी मारहाण करतायत, शिवीगाळ होते. व्हिडिओ दुसरा, वायरीसारख्या हत्याराचं बंडल देशमुखांच्या पाठीवर मारून वार केले जात आहेत. व्हिडिओ तिसरा, दृश्य पाहून जल्लाद राक्षसांनाही पाझर फुटेल अशा वेळी महेश केदार सारं हसत हसत शूट करतोय. व्हिडिओ चौथा, मारहाणीनंतर सुदर्शन घुले हा सगळ्यांचा बाप आहे असं देशमुखांनी म्हणावं यासाठी त्यांना जबरदस्ती केली जाते. व्हिडिओ पाचवा, संतोष देशमुखांना एका अंतवस्त्रावर बसवून त्यांच्या पाठीवर पाईपनं मारहाण होते. व्हिडिओ सहावा, हैवानासारख्या मारहाणीनंतर देशमुखांच्या शरीरातील रक्त ओघळून त्यांच्या तळपायापर्यंत आल्याचं दिसतंय. मित्रांनो, ही बातमी सांगताना अक्षरशः काळजाचं पाणी झालंय.